नमस्कार मंडळी, Tharla Tar Mag या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Purna Aaji ज्यांनी घराघरात पोचवली अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अभिनेत्री Jyoti Chandekar मॅम यांचं काही महिन्यांपूर्वीच निधन झालं. पण मला असं वाटतं त्यांनी साकारलेली Purna Aaji ना आपल्या सगळ्यांच्या मनात अजूनही कायम आहे आणि मला असं वाटतं शो मस्ट गो ऑन ह्यासाठी पूर्णा आजीच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत अभिनेत्री Rohini Hattangadi मॅम आणि माझ्यासोबत त्या आता आहेत. खरं तर मॅम खूप स्वागत तुमचं. मी जसं म्हणाले की Jyoti Chandekar मॅमनी Purna Aaji घराघरात पोहोचवली आणि ती आजी आपली वाटली, पण कुठेतरी शो मस्ट गो ऑन आणि प्रेक्षकांच्या त्या हट्टापायी आज Purna Aaji त्यांना हवीच आहे मालिकेमध्ये आणि ती घराघरात पोचली आहे. पण काय सांगाल, Purna Aaji साकारताय Tharla Tar Mag मालिकेमध्ये आणि ज्योती मॅम सोबतच्या काही आठवणी आहेत का किंवा?
अ, खरं म्हणजे अशा माझ्या मिक्स्ड फिलिंगच आहेत आत्ता, कारण एखाद्याने साकारलेली भूमिका मी ती पुढं नेणं हे मला वाटतं मी पहिल्यांदाच करते आहे इतक्या वर्षांमध्ये. त्यामुळे आणि ज्योती माझी चांगली ओळखीची होती मैत्रीण, जरी आमचा खूप जास्त संपर्क नव्हता पण ती मला माहीत होती, आम्ही बोलायचो एकमेकींशी, भेटलो की हाय हॅलो व्हायचं. पण माझं पहिलं नाटक मोठं, म्हणजे मी आधी बालनाट्यात काम करायचे आणि माझं मोठं पहिलं नाटक जे राज्यनाट्य स्पर्धेला मला वाटतं सिक्स्टी फोर चौसष्ट त्रेसष्ट चौसष्टमध्ये आम्ही केलं असेल राज्यनाट्य स्पर्धेमध्ये. त्याच्यात सुंदर मी होणार नावाचं नाटक केलं होतं आम्ही आणि त्याच्यात मी बेबीराजे होते आणि ज्योतीने मेनकाचा रोल केला होता. <laughs> त्या त्यामुळे तशी ती माहिती. आणि त्याच्यानंतर मग तिचे अनेक भूमिका मी पाहिल्या आहेत आणि मला सर्वात तिची खूप आवडलेली भूमिका म्हणजे मित्रमधली, फारच सुंदर केली होती तिने ती भूमिका. तर तेव्हा मी जाऊन बोललेसुद्धा होते तिला. पण त्याच्यानंतर आमचा तसा संपर्क आला नाही किंवा आम्ही एकत्र काम पण नाही केलं. त्यामुळे आता आणि दुसरं असं होतं की एखादी भूमिका एखाद्याने साकारलेली असते, लोकांच्या मनात त्याच्याविषयी एक इमेज असते त्यांची, त्या कॅरेक्टरची इमेज असते आणि दुसरं कोणीतरी तिथे आल्यानंतर काहींना ते आवडतं, काहींना आवडत नाही. पण साधारणपणे त्या भूमिकेचा जो बाज असेल तो थोडासा कायम ठेवून तशीच काही भूमिका होणार नाही, कदाचित त्याच्यापेक्षा कमी जास्त, कुठे कमी कुठे जास्त असं होऊ शकतं. त्यामुळे म म्हणून माझ्या मिक्स्ड फिलिंग्ज आहेत की हे मी पहिल्यांदाच करते आहे. आणखीन लोकांना आवडेल का नाही हा एक मोठा प्रश्न माझ्या मनात आहे. पण मराठी प्रेक्षकांना विचारात घेता आजपर्यंत जो माझा अनुभव आहे की मराठी प्रेक्षक खूप दिलदार आहे असं माझं मत आहे. त्यामुळे डेफिनेटली ते ॲक्सेप्ट करतील तर मला खूप आनंद होईल.
आणि तुम्ही नाटकांचा उल्लेख करता त्यावेळी तर आमचा जन्मही नव्हता झाला, आम्ही फक्त ऐकून होतो, ऐकूनच त्या नाटकाचं इतकं नाव आहे. पण आत्ता अ, पहिला दिवस आहे तुमच्या सेटवर, मला असं वाटतं सगळेजण तुमचे फॅन आहेत आणि तुम्ही जेव्हा समोर एखादी एखादा डायलॉग डिलिव्हर करता सगळे तुमच्याकडे असे बघत होते की आपल्याला काहीतरी याच्यातून घेता येईल, शिकता येईल. आणि प्राजक्ताताईसोबत तुम्ही आधी मालिका केली आहे चार दिवस सासूचे, तर आत्ता भेटल्यावर नवीन मालिकेत भेटल्यानंतरचा काय एक बॉन्ड परत एकदा ते रिकलेक्ट झालं आहे का जुन्या आठवणी?
चार दिवस असंच. <chuckles> हो, तर जुन्या आठवणी मध्ये मध्ये आम्ही भेटतच असतो, तशा आठवणी येतातच. पण सेटवर आल्यानंतर पहिली मला मिठी मारली असेल तर ती प्राजक्तानी.
आणि या मालिकेत काही सूनी सून दाखवली आहे तुमची.
हो, आणि त्या मालिकेत पण माझी सूनच होती ती, त्यामुळे मग तो एक एक तर बॉन्डिंग होतंच. आणि दुसरं म्हणजे मी ही मालिका फॉलो करते, म्हणजे करायची, त्यामुळे मला अर्थात डायलॉग बोलताना थोडंसं नावं आठवायला लागतात किंवा असं व्हायला लागतं, पण साधारण एक स्टोरी म्हणतो ना आपण, ती मला माहीत आहे. त्यामुळे तितका म्हणावा तितका त्रास नाही झाला मला. फक्त नावं आठवण्यामध्येच जरा वेळ जातो तेवढाच. पण बाकी सगळ्यांना म्हणजे मी तशी कामं नाही केली कोणाबरोबरही. विमलचं काम करते, तिच्याबरोबर मी काम केलेलं आहे. मला वाटतं डॉक्टर डॉनमध्ये <chuckles> होतो आम्ही एकत्र, त्यामुळे ती माहितीची आहे, प्राजक्ता माहितीची आहे. बाकींच्या बरोबर पहिल्यांदाच माझी ओळख झालेली आहे. सो पण तरीसुद्धा इतकं छान वातावरण आहे, एकमेकां म्हणजे इतके फॅमिली झालेले आहेत सगळेजणं की I hope त्यांनी मला तितकंच ॲक्सेप्ट केलं असेल.
पॉझिटिव्हिटी.
आणखीन मलासुद्धा बरं वाटतंय. जो आजचा दिवस सबंध गेला तो खूपच छान गेला माझा.
आणि अ, अ, प्रेक्षकांमध्ये बऱ्याचदा असं होतं की आम्हाला म्हणजे त्यांनी एक गेस केलं होतं की Purna Aaji ज्या साकारतील आता यापुढे त्या रोहिणी मॅमनी साकाराव्यात, अशा अनेक कमेंट्स होत्या. मला माहीत नाही तुमच्यापर्यंत कितपत आल्या आहेत, पण हां,
नाही, आल्या होत्या, पण मध्यंतरीच्या काळात मीच इथं नव्हते, मी लखनौला होते एक महिनाभर, म्हणजे दुसऱ्या एका फिल्मच्या शूटिंगसाठी. सो मला नक्की काय झालं ते माहिती नाही, पण मैत्रिणी मध्ये मध्ये मला विचारायच्या, अगं काय झालं, तुझं नाव येतंय. म्हटलं बाई
पण तेव्हा तुम्हाला विचारणा झाली होती का की?
नाही, ते अगदी सुरुवातीला नव्हती झाली. मग एकदा विचारलं होतं. त्याच्यानंतर त्यावेळेस तर माझं हे शूटिंगचं चालूच होतं, म्हणजे ही फिल्म केल्यानंतरच मी इथं जॉईन होणार होते. तर ते तसं मी सांगितलं होतं. मग मला वाटतं पंधरा दिवसांनी मग सुचित्रा बांदेकरचा फोन आला की रोहिणीताई काय झालं, तू नक्की पंधरा तारखेपासून करू शकशील ना असं. तर मी म्हटलं हो, तसं मी करू शकते. तर ती माझी फिल्म कंप्लीट झाली, thank God अगदी वेळेवर कंप्लीट झाली आणि आज मी इथं करू शकते आहे.
आणि ही Purna Aaji आम्हाला हवी हवीशी अशी आहे आणि ही सुद्धा घराघरात पोहोचणार आहे. Thank you so much ma'am, तुम्ही गप्पा मारल्यात आणि I am we are so excited ह्या पुढचे सगळे एपिसोड पाहण्यासाठी. प्रेक्षकांना काय आपुलकीने आज सांगायला आवडेल?
मी आत्ता म्हटल्याप्रमाणे एखाद्याने साकार केलेली भूमिका मी परत ती पुढे नेती आहे, तर ती ॲक्सेप्ट होईल अशी माझी इच्छा आहे. सो प्लीज पाहत राहा. Tharla Tar Mag आपल्या स्टार प्रवाहावर.
Yes, thank you so much ma'am आणि खूप शुभेच्छा या नव्या भूमिकेसाठी.
Thank you, thank you.